युती, आघाडी, बंडखोरी हे सगळं आता राज्याच्या राजकारणात काही नवीन नाहीये. निवडणुका आल्या की पक्ष, विचारधारा, जनमत सगळं बाजूला ठेवून फक्त स्वार्थाचं राजकारण करत अनेक ठिकाणी कट्टर विरोधक एकत्र येतात. सत्ताधाऱ्यांमध्ये फूट पडते तर काही ठिकाणी विरोधी पक्षच एकमेकांमध्ये लढताना दिसतात. असंच फोडाफोडीचं, बंडखोरीचं, युती आणि आघाडीचं राजकारण हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राज्यात पाहायला मिळतंय. राज्यातील 246 नगर परिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या सदस्य पदांसाठी आणि थेट अध्यक्षपदासाठी निवडणूक पार पडणार असून यासाठी 2 डिसेंबरला मतदान तर 3 डिसेंबरला निकाल जाहीर होणार आहे. राजकारणाचा केंद्रबिंदू मानल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील 5 महत्वाच्या जिल्ह्यांमध्ये 60 नगर परिषद आणि नगरपंचायतींमध्ये निवडणुका होणार आहेत. यातीलच काही इंटरेस्टिंग लढतींबाबत आपण या टॉकिंग पॉइंट मधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. आता पश्चिम महाराष्ट्रात अनेक ठिकाणी महायुती विरुद्ध महायुती आणि मविआ विरुद्ध मविआ अशा लढती पाहायला मिळणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून सगळ्यांचं लक्ष लागलंय ते साताऱ्याकडे. सातारा नगरपालिका निवडणुकीचा मागील 25 वर्षांचा इतिहास पाहिला तर संघर्ष, स्थानिक आघाड्या आणि आता दोन्ही राजेंच्या मनोमिलनानंतर एकत्र लढाई असा हा प्रवास आहे. पण आत्ताच्या निवडणुकीत आलेला आणखी एक ट्विस्ट असा आहे की तब्बल 10 वर्षांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांच्या नगरविकास आघाडीला नगराध्यक्ष पदासाठी संधी मिळाली आहे. भाजपकडून नगराध्यक्ष पदाची संधी मिळवण्यात बाजी मारल्यानंतर शिवेंद्र सिंह राजेंचे समर्थक अमोल मोहिते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. आपण पाहिलं तर आतापर्यंत सातारा नगरपालिकेच्या झालेल्या सगळ्या निवडणुका या स्थानिक आघाड्यांमध्येच लढल्या गेल्या. एकीकडे दोन्ही राजे जरी एकत्र आल्याचं दिसत असलं तरी सुद्धा दोन्ही गटातून उमेदवारी नाकारल्याने अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी बंड करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेत. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने धक्का तंत्राचा वापर करत भाजपच्या प्रदेश उपाध्यक्ष सुवर्णा पाटील यांचा पक्षप्रवेश करत महाविकास आघाडीकडून त्यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली आहे. या सगळ्या ऐनवेळच्या राजकीय खेळीमुळे इथली समीकरणं सुद्धा बदलली आहेत. त्यामुळे साताऱ्यातील ही निवडणूक रंजक आणि नेत्यांच्या प्रतिष्ठेची देखील ठरतीये. मागे सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी सत्ताधारीच एकमेकांच्या विरोधात उभे ठाकलेत. याचं उदाहरण म्हणजे सांगलीतील विटा नगरपालिका. विटा नगरपालिकेत भाजप नेते ॲडव्होकेट वैभव पाटील विरुद्ध शिवसेनेचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांचा गट अशी महायुतीतच लढत होणार आहे. माजी आमदार सदाशिवराव पाटील यांच्या घराण्याची गेल्या 50 वर्षांपासून विटा नगरपालिकेवर एक हाती सत्ता आहे. मात्र विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या सुहास बाबर यांनी 78,117 इतकी मताधिक्य घेत बाजी मारली. त्यावेळी बाबर यांना 1,53,177 मतं, तर नगरपालिकेसाठी भाजपकडून रिंगणात असलेले वैभव पाटील हे विधानसभेवेळी महाविकास आघाडीत होते.
पाटील यांना विधानसभेत 75,060 तर माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना केवळ 13,947 इतकीच मतं मिळालेली. त्यामुळे यावेळी आमदार सुहास बाबर आणि सत्ताधारी गटाचेच नेते ॲडव्होकेट वैभव पाटील यांच्यात ही लढत तुल्यबळ होण्याची शक्यता जास्त आहे. याच्याच अगदी उलट चित्र कोल्हापूरच्या कागलमध्ये पाहायला मिळतंय. सोमवारी 17 नोव्हेंबरला कागल नगर परिषदेसाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी मंत्री हसन मुश्रीफ आणि त्यांचे कट्टर विरोधक समरजित घाटगे यांची युती झाली. एकमेकांना राजकारणातून संपवण्यापर्यंत पोहोचलेले हे दोन्ही नेते एकत्र आले. या निर्णयामुळे फक्त कागललाच नाही तर कोल्हापूर जिल्ह्याला शॉक बसलेला. आता मुश्रीफ आणि राजे गट एकत्र आल्यामुळे सगळ्यात आधी कागल आणि मुरगुडमधील राष्ट्रवादीची वाटचाल सुरळीत होईल. या सुरळीत वाटचालीचं उदाहरण म्हणजे मुश्रीफ यांच्या सुनबाई सेहरनिदा मुश्रीफ नगर परिषदेवर बिनविरोध निवडून आल्या. याशिवाय जिल्हा परिषदेत देखील कागलमध्ये मुश्रीफ व राजे गटांची ताकद वाढू शकते. तर भविष्यात समरजित घाटगे यांना विधान परिषद किंवा लोकसभेची लॉटरी लागू शकते. तसंच समरजित घाटगे यांच्या भाजप प्रवेशाचा मार्ग देखील खुला झालाय. हा भाजप प्रवेश मुश्रीफ गटाच्या फायद्याचा ठरू शकतो, कारण कोल्हापूर जिल्ह्यातील सध्याचे भाजप नेते आणि मुश्रीफ गट यांचे संबंध फारसे सुदृढ दिसत नाहीत. त्यामुळे थेट मुख्यमंत्र्यांशी संबंध असणारा नवा रूट सुरू होणं मुश्रीफ यांना देखील फायद्याचं ठरू शकतं. पुढे शिरोळ इथे दोन्ही शिवसेना एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राज्य संघटक चंगेज खान पठाण तसंच माजी जिल्हा प्रमुख व जिल्हा संघटक वैभव उगळे आणि कुरुंदवाड शहर प्रमुख बाबासो सावगावे यांनी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या महायुती राजर्षी शाहू विकास आघाडीला पाठिंबा दर्शवून शिरोळ तालुक्यातील नगरपालिकांच्या निवडणुका एकत्रितपणे लढवणार असल्याची भूमिका घेतली. त्यामुळे तालुक्यातील राजर्षी शाहू आघाडीची ताकद वाढली आहे. तर जयसिंगपूर नगरपालिकांमध्ये अर्ज माघारीला काहीच तास शिल्लक असताना भाजप आणि काँग्रेसचे गट एकत्र आले. एकमेकांना पाण्यात बघणारे काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांचा काँग्रेस गट आणि राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक तसंच आमदार अमल महाडिक यांची तारा राणी आघाडी ही एकत्र आली आहे. कोल्हापुरात काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील आणि महाडिक गटाचं असणारं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. तर दुसरीकडे फलटणमध्ये निंबाळकर विरुद्ध निंबाळकर म्हणजेच पुन्हा शिंदेची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळणार आहे. कारण शिवसेनेकडून ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे पुत्र अनिकेत यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देण्यात आली आहे. तर फलटणमध्येच भाजपकडून माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचे भाऊ समशेर सिंह यांना उमेदवारी देण्यात आली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर महिला डॉक्टरच्या आत्महत्या प्रकरणात गंभीर आरोप झाल्यानंतर ही पहिलीच मोठी निवडणूक आहे आणि हे आरोप करणारे दुसरे तिसरे कोणी नसून स्वतः रामराजे निंबाळकर गट होता. त्यामुळे ही निवडणूक देखील चांगलीच रंगणार आणि गाजणार असं दिसतंय. या होत्या पश्चिम महाराष्ट्रातील आम्ही निवडलेल्या लक्षवेधी नगरपालिका लढती. पण तुम्हाला कोणत्या नगरपालिका लढतीबद्दल माहिती हवी आहे कमेंट करून नक्की सांगा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.